Pakistan तल्या बलुचिस्तानमध्ये maratha कौमी इत्तेहाद ही maratha समाजाची खूप मोठी संस्था आहे. 250 वर्षांपूर्वी या मराठ्यांना जबरदस्तीने इस्लाम धर्म स्वीकारावा लागला. पानिपतच्या तिसऱ्या युद्धात हरलेल्या मराठ्यांना ahmadshah abdali अफगाणिस्तानात कैद करून घेऊन गेला होता. तेव्हापासून कैद झालेल्या मराठ्यांचे वंशज आजही बलुचिस्तानमध्ये राहतात, ज्यांना आज बुगटी maratha म्हणून ओळखलं जात आहे. इस्लाम असले तरी आजही बलोचमधले मराठे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर करतात. आपल्या मराठी पूर्वजांचा त्यांना अभिमान आहे. यामध्ये कल्पर maratha, नोथानी maratha, शांबानी maratha, उपशाखांमध्ये बुगटी, मझारी, रायसानी, गुरचानी maratha अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्या परंपरांमध्ये, आडनावांमध्ये आणि धार्मिक विधींमध्ये अजूनही अस्सल मराठमोळेपणा आहे. आपण जन्मतःच योद्धा आहोत असं म्हणत भारतात होणाऱ्या अनेक आंदोलनाला ते पाठिंबा देतात. तेव्हा बलुचिस्तानमधल्या या बुगटी मराठ्यांचा इतिहास, त्यांची कैद, संघर्ष आणि आजची परिस्थिती काय आहे या सगळ्यावरच आज आपण बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 1761चा काळ होता. सदाशिवभाऊ पेशव्यांच्या नेतृत्वात पानिपतचं तिसरं युद्ध झालं. मराठे हरले. aurangzeb च्या मृत्यूनंतर maratha साम्राज्य उत्तरेकडे आपलं राज्य विस्तारू पाहत होतं. पण ahmadshah abdaliने मराठ्यांच्या या महत्वाकांक्षेला धुळीला मिळवलं. अब्दालीने पानिपतमध्येच मराठ्यांना अडवलं. मराठ्यांचा पराभव झाला आणि पराभूत झालेल्या तब्बल 42,000 maratha सैन्याला अब्दाली दिल्ली, पंजाब मार्गे अफगाणला घेऊन जात होता. अगदी मरण यातना सोसत हे maratha सैन्य अब्दालीच्या मागे मागे चाललं होतं. पण हरियाणामधल्या गुजरातवाला शिखांनी अब्दालीवर वाटेतच हल्ला केला आणि 20,000 maratha कैद्यांची अब्दालीच्या तावडीतनं सुटका केली. नंतर हे मुक्त झालेले maratha हरियाणामध्ये स्थिरावले, ज्यांना आज roar maratha म्हणून ओळखलं जातं. 42 पैकी 20,000 maratha कैदी सुटले, उरले 22,000. या 22,000 मराठ्यांना घेऊन अब्दाली पुढे चालू लागला. पश्चिम पंजाब ओलांडल्यानंतर baluchistan सुरू झाला. तिथं शासक मीर नासिर खान नुरी याने अब्दालीला पानिपतच्या लढाईसाठी 15,000 सैन्य पुरवलेलं होतं. त्याच्या बदल्यात अब्दालीला कैद करून आणलेले हे maratha सैनिक लुटीतला हिस्सा म्हणून द्यावे लागले होते, कारण अब्दालीला पानिपतच्या लढाईत म्हणावी तशी संपत्ती लुटता आलेली नव्हती. म्हणून हे maratha सैनिक त्याने मीर नासिर खानला मोबदला म्हणून दिले. तेव्हापासूनच maratha समाज हा बलुचिस्तानमध्ये डेरा बुगती प्रांतात राहतोय. या maratha कैद्यांची बलुचिस्तानमधली बुगटी या आदिवासी जमातीत विभागणी झाली. काहींना गुलामीचं जीवन नशिबी आलं तर काहींना शेती करण्याची संधी मिळाली. कुणी पुन्हा सैन्यात आलं. बुगटी आणि माररी जमाती त्या maratha सैनिकांचे वंशज आहेत. मूळ मराठी असलेले हे युद्धकैदी नव्या देशात, नव्या संस्कृतीत, भिन्न भाषेत दिवस कंठू लागले. युद्धकैदी झालेल्या मराठ्यांच्या संघर्षाबद्दल बोलायचं झालं तर थर्ड बॅटल ऑफ पानिपत या पुस्तकाचे लेखक आभास वर्मा म्हणतात की कैद झालेल्यांमध्ये काही लहान मुलांचाही समावेश होता. त्यांना गुलाम म्हणून विकलं गेलं. काही कैदेतच राहिले. या समूहाला जमिनीचा मालकी हक्क मिळण्यास सक्त मनाई होती. तसंच त्यांना जबरदस्तीने इस्लाम स्वीकारायला भाग पाडलं. दुसरी गोष्ट अशी की ते मायदेशी सुद्धा परत येऊ शकत नव्हते, कारण ते आधीच शत्रूच्या राज्यात राहत होते आणि परत येण्याचा प्रवास देखील खूप लांबचा आणि अनिश्चित असा होता. त्यामुळे इस्लाम स्वीकारून हा समुदाय बलूचमध्ये स्थायिक झाला.
वेगवेगळ्या क्षेत्रात हा समुदाय आज काम करतोय. बलुचिस्तानमधल्या सुई शहरातले काही नगरसेवक सुद्धा मराठा असल्याचं सांगितलं जातं. शहराच्या 80,000 लोकसंख्येत 10% मराठा शहरावर वर्चस्व टिकवून आहेत. या लोकांनी इस्लाम स्वीकारला, पण मराठा असल्याची नाळ त्यांनी कधीही तोडली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा ते मनापासून आदर करतात. ते त्यांच्या दैनंदिन आयुष्यात सुद्धा बघायला मिळतं. कारण मुस्लिम धर्म स्वीकारून सुद्धा काही बलूच मराठ्यांचे आडनाव पेशव्यांवरून पेशवानी असं आहे. मराठा कौमी इत्तेहाद ही तिथल्या मराठ्यांची सर्वात मोठी संघटना आहे. त्याचे प्रमुख आहेत वडेरा दिन मुहम्मद मरहट्टा बुक्ती. नावावरूनच आता तुमच्या लक्षात आलं असेल, वजीर खान मरहट्टा, जफर मरहट्टा बुक्ती आणि नसरुल्लाह मरहट्टा बुक्ती अशा नावांचे काही सदस्य या संघटनेचा भाग आहेत. तसंच त्यांच्या लग्नात मराठी संस्कृती सुद्धा स्पष्टपणे दिसून येते. बुक्ती मराठ्यांमध्ये हळदीचा समारंभ असतो. नवरदेव नवरीच्या गाठी बांधल्या जातात, नवरी माप ओलांडते. तसंच शाहू जातीचे मराठे आईला आई असंच संबोधतात. अशा पद्धतीने मराठी संस्कृतीशी ते जोडलेले आहेत. फक्त धार्मिक निर्बंधामुळे आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करू शकत नाही, पण त्यांच्या आठवणी आपण जिवंत ठेवतो, अशा भावना ते वेळोवेळी व्यक्त करतात. पण दुर्दैव असं की पाकमधल्या संस्कृतीशी एकरूप होऊन सुद्धा बरेचदा हा समुदाय पाक लष्कराच्या अत्याचाराचा सामना करत असतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.